संप मागे न घेण्याबाबत किसान क्रांती संघटनेचे AJIT NAVLE यांनी आवाहन केलंय.
बोलवलेल्या बैठकीत सुद्धा किसान सभेचा प्रतिनिधी म्हणून मी हजर होतो. सबंध चर्चेमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत गुंडाळण्याचं काम केलेलं आहे. सर्व जे बाकी सदस्य आहेत त्या सदस्यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि शेतकऱ्यांची जी संपूर्ण कर्जमाफीची जी मागणी आहे ती मान्य केलेली नाही. तत्वतः मान्यता आहे, मी त्याला कन्व्हिन्स आहे, अशा प्रकारची गोलमाल उत्तरं मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्ये दिलेली आहे. बाकीचे जे सदस्य आहेत त्यांना जर तो संप मागे घ्यायचा असेल तर त्यांनी तो जरूर घ्यावा, परंतु आत्ता मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन त्या बैठकीमध्ये दिले ते शेतकऱ्यांचा विश्वासघात करणार आहे, शेतकऱ्यांच्या पदरात काहीही न टाकता गोलमाल करणारं हे वक्तव्य करतायत. आणि म्हणून MAHARASHTRA राज्य किसान सभा MAHARASHTRA च्या शेतकऱ्यांना आवाहन करते की त्यांनी संप मागं घेऊ नये. जोपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होत नाही तोपर्यंत शांततेच्या मार्गाने MAHARASHTRA च्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा लढा पुढे चालवावा. MAHARASHTRA राज्य किसान सभा त्यांच्या मागे भक्कमपणाने उभे राहील. ज्या पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू केलं त्यांनी ठरावामध्ये सुद्धा सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतलेली होती. त्यामुळे पुणतांब्याच्या शेतकऱ्यांबरोबर आणि त्याचबरोबर MAHARASHTRAतील वेगवेगळ्या संघटनांनी या संपाला पाठिंबा दिलेला होता. त्यात शेतकऱ्यांच्या संघटना आहेत, त्याच्यामध्ये कामगारांच्या संघटना आहेत, त्यांच्या प्रतिनिधींशी चर्चा न करता अशा पद्धतीनं जर कोणी संप मागे घेत असेल तर MAHARASHTRA राज्य किसान सभा हे मान्य करणार नाही. शेतकऱ्यांचा संप पुढे चालू ठेवण्याचं विनंती संपूर्ण MAHARASHTRAच्या जनतेला आम्ही करतो आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण कर्जमाफी झाल्याशिवाय आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू झाल्याशिवाय हा संप मागे घेऊ नये अशा प्रकारची विनंती MAHARASHTRA राज्य किसान सभा MAHARASHTRAच्या जनतेला करते आहे.